महायुती सरकारकडून मातंग समाजाला न्याय मिळाल्याने आम्ही संजय काकांच्या पाठीशी, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे. संविधान व आरक्षणाबाबत काँग्रेसकडून दिशाभूल. राज्यातील महायुती सरकारने बार्टीच्या धर्तीवर राज्यात आर्टी स्थापन करण्याची घोषणा करून मातंग समाजाला न्याय दिला आहे. तसेच मातंग समाजाच्या गेली चाळीस वर्ष सुरू असणाऱ्या मागण्याही त्यांनी पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे मातंग समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असून सांगलीत खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो आहोत, अशी माहिती दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी दिली. दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी सांगलीत आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, भारताचे संविधान बदलणे कोणालाही शक्य नाही, त्यामुळे दुरुस्ती करू शकतो. तसेच मनूचे संविधान आणणे शक्य नाही. संविधान बदलल्यास भारताची शकले होतील, असा इशाराही त्यांनी दिला.
गांधींची हत्या झाल्यानंतर राजीव गांधींच्या पाठीशी देश उभा राहिला, त्यात मी पण एक होतो. एकोणीसशे नव्याण्णव ला काँग्रेसमध्ये फूट पडली, शरद पवार बाजूला झाले, त्यावेळेला महाराष्ट्राचा हा सह्याद्री हिमालया एवढा उंच झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन राष्ट्रवादीला सपोर्ट करणारा मी होतो. पण नंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं, मी जेव्हा शरद पवार साहेबांना सपोर्ट केला, आपल्याला माहित आहे की त्यावेळेला त्यांनी मला अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं होतं. दोन तीन वर्ष मी अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढलं होतं. परंतु दोन तीन वर्षासाठी त्यांनी मला सत्तेची संधी दिली, पण त्या मोबदल्यात वीस वर्ष आमच्या समाजानं आणि संघटनेनं त्यांना सहकार्य केलं. दिलेला शब्द शरद पवारांना पाळता येत नाही किंवा आम्हाला दिलेला शब्द शरद पवार साहेबांनी पाळलेला नाही, आणि म्हणून आम्ही पवार साहेबांच्यावर नाराज होतो. पण एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा नंतरच्या काळामध्ये झालेले उपमुख्यमंत्री, या तिघांच्या सरकारनं मातंग समाजाच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेतलेले आहेत की ज्यासाठी गेली चाळीस वर्ष आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो. मी काही उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण सगळे सांगली जिल्ह्यातले आहात. अण्णाभाऊ साठे हे सुद्धा आज एक प्रेरणास्थान झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या यादीमध्ये अण्णाभाऊ साठे आहेत. या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं म्हणून मी सुद्धा कितीतरी वेळा जेलमध्ये गेलेलो आहे. वाटेगावला त्यांचं स्मारक करा. आता सध्या वाटेगावात जे स्मारक आहे, कसंही असू द्या, ते स्मारक सुद्धा युती सरकारनंच केलेलं आहे. त्या काळात मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला आता जे स्मारक आहे ते त्यांनी केलेलं आहे.
पण ते स्मारक नको आहे, आम्हाला दर्जेदार स्मारक पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही संघर्ष केला होता. नुसता संघर्ष नाही, मिरजेची बाळासाहेब ठाकरेंची पहिली सभा उधळण्याची भूमिका आम्ही घेतली होती अण्णाभाऊंच्या स्मारकासाठी. इतकी वर्ष आम्ही लढतोय पण यश येत नव्हतं. मनोहर जोशीचं सरकार गेलं, पुन्हा आम्ही ज्यांना सपोर्ट करत आलो त्यांचं सरकार आलं, पण आमच्या अस्मितेच्या प्रश्नावरती कधी निर्णय झाला नाही. मला अतिशय आनंद होतोय की एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं जे आमच्या मातंग समाजासाठी निर्णय घेतले त्यामुळे अतिशय आम्ही समाधानी आहोत. वाटेगावच्या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपये त्यांनी जाहीर केलेले आहेत. आणि आंबेडकर जिथं शिकत होते आणि जिथं राहत होते ते घर मोदी सरकारने विकत घेतलं आणि तिथं त्यांनी बाबासाहेबांचं स्मारक केलेलं आहे. मुंबईला चैत्यभूमी म्हणतात, नागपूरला दीक्षाभूमी म्हणतात आणि मुंबईमध्ये जे मोदींनी बाबासाहेबांचं घर घेऊन जे स्मारक बनवलंय त्याला नाव दिलंय शिक्षाभूमी. मला असं वाटतं की अण्णाभाऊ साठे, लहूजी वस्ताद, बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्मितेच्या एक त्यांच्या नावानं जी प्रेरणास्थान बनवण्याच्या दृष्टीने भूमी घेतलेली आम्हाला आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची वाटतात. काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की चारशे पार हे का म्हणतायत, त्यांना संविधान बदलायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पण या देशामध्ये, आपण देशामध्ये आहोत, संविधान आपणही अभ्यासलेलं आहे, आम्ही अभ्यासलेलं आहे. भारताचं संविधान बदलणं कुणालाही शक्य नाही, कुणीही बदलू शकत नाही. तुम्ही दुरुस्ती करू शकता, संविधान रद्द तर कुणालाच करता येणार नाही. मनूचं संविधान आणायचं वगैरे शक्य नाही. मी विनम्रपणानं सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानच या देशाला अखंड आणि एकात्म ठेवू शकतंय. जर हे संविधान झालं तर भारत हा भारत राहणार नाही, भारताची शकलं पडतील. पहिल्यांदा उत्तर भारत आणि दक्षिण भारत दोन भारत होतील आणि ही रिस्क कुणीही घेणार नाही आणि संविधान बदलणं कुणालाही शक्य नाही. याच्याबद्दल खरं तर नरेंद्र मोदींनी खुलासा केलेला आहे. नरेंद्र मोदी स्वतः म्हणलेले आहेत की बाबासाहेब आंबेडकरांनी जरी ठरवलं तरी आता या संविधान बदलता येणार नाही.